नमस्कार, जय गणेश. सर्वप्रथम सर्व पुणेकरांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी पुणे फेस्टिवलचा आज गणपतीची स्थापना झालेली आहे. पुणे शहराचे लोकप्रिय मनपाचे आयुक्त नवल किशोर राम यांच्या हस्ते. आपल्या सर्वांना माहिती आहे की पुणे फेस्टिवल म्हणलं की सुरेश कलमाडी. 37 वर्षे झाले आता ह्या फेस्टिवलला. 37 वर्षापूर्वी कलमाडी साहेबांनी पुण्यामध्ये या ठिकाणी पुणे फेस्टिवलच्या माध्यमातून गणपती उत्सव मोठ्या जोमाने सुरू केलेला आहे. या फेस्टिवलमध्ये आपण पाहता की क्रीडा, कला, संपूर्ण ह्या ठिकाणी मनोरंजक कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलचे कलाकार आणून देखील साहेबांनी केलेले आहेत. फेस्टिवलच्या माध्यमातून गणपती उत्सव हा जगामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. हे कलमाडी साहेबांचं वैशिष्ट्य आहे की कलमाडी साहेबांनी मन लावून आपलं स्वतःचं ह्या ठिकाणी कसब दाखवून अहोरात्र मेहनत करून आमच्यासारखे असंख्य कार्यकर्त्याला घेऊन या ठिकाणी पुणे फेस्टिवलची स्थापना केली आणि त्या पुणे फेस्टिवलच्या माध्यमातून पुणेकरांना आणि महाराष्ट्र सर्व रसिकांना या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलचे एक से एक कलाकार आणून या फेस्टिवलची उंची त्यांनी वाढवली आणि यांच्या माध्यमातून संपूर्ण पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये फेस्टिवलची निर्मिती झाली हे सांगताना आम्हा अभिमान वाटतो. आज त्यांची तब्येत खराब आहे, ते आजारी आहेत. मी गणेश चरणी प्रार्थना करतो त्यांचं विघ्न दूर हो, त्यांना आजारातनं लवकर बरं होऊन ते परत पहिल्यासारखे धष्टपुष्ट होऊन तब्येत चांगली होऊन त्यांनी जोमाने ह्या ठिकाणी गणपतीचा आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात करावी असे गणेश चरणी प्रार्थना करतो. त्यांना चांगलं आरोग्य लाभो ही मी गणेश चरणी मी प्रार्थना करतो. आमच्या कलमाडी साहेबांना उदंड आयुष्य लाभो. त्यांच्यामुळं आज ह्या ठिकाणी संपूर्ण पुणे शहरामध्ये आज गणपती उत्सवाच्या पुणे फेस्टिवलच्या माध्यमातून आज सर्व कार्यकर्ते ह्याचा आनंद घेतात. या ठिकाणी हिंदी असेल, गुजराती असेल, मराठी असेल, मुशायरा असेल, असं सर्व धर्म समभाव सर्व समाजाला घेऊन या ठिकाणी ते कार्यक्रम करतात. लहान मुलापासून तर महिलापासून तर सर्व खेळाडूपर्यंत ह्या कार्यक्रमामध्ये भरगच्च असे कार्यक्रम असतात. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या फेस्टिवलची संपूर्ण जगामध्ये ख्याती आहे. परदेशातले नागरिक या ठिकाणी तर मोठमोठे देशातील परदेशातील ह्या ठिकाणी संपूर्ण ज्येष्ठ मंडळी येऊन त्याचा आनंद घेतात. हे अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून या पुणे फेस्टिवलची संपूर्ण देशामध्ये लोकप्रियता आहे. हे सर्व श्रेय आदरणीय कलमाडी साहेबाचे आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. फेस्टिवलचा आनंद आपण सर्वांनी घ्यावा. या वेळेला देखील 54च्या पेक्षा जास्ती भरगच्च कार्यक्रम केलेत. कृष्णकुमार गोयल असतील, अभय छाजेड असेल, आमचे डॉक्टर देसाई आणि आमचे धर्मावत काका, अशी सगळी चांगली मंडळी ह्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करतोय. आम्ही तर पहिल्यापासून ह्या ठिकाणी ज्यावेळेस गणेश क्रीडा कला नव्हतं तेव्हा त्याच्या अगोदरपासून साहेबाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्व पुणेकरांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. परत एक वेळेस गणेश चरणी प्रार्थना, आमच्या कलमाडी साहेबांची तब्येत लवकर बरी हो हीच अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.